तर नमस्कार मंडळी, तर बघू शकता हा आहे आपला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवलेलं आहे परफेक्ट तसं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला स्टिचिंग बघायचं आहे आणि 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजला कशा पद्धतीने अशा कटोरीसारखा अगदी व्यवस्थित परफेक्ट असा पफ घ्यायचा, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि काही फिनिशिंगच्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्यानंतर शेअरसुद्धा करा, जास्तीत जास्तपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर बघू शकता हा आपला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर तो अस्तर जो आहे आता आपल्याला मेन फॅब्रिकला सर्वात पहिले जोडून घ्यायचा आहे आणि अस्तर जोडताना आपल्याला अशा पद्धतीने समोरचा जो फ्रंट पार्ट आहे तो उलट सुलट होऊ नये किंवा डाव्या बाजूचा उजव्या बाजूला आणि उजव्या बाजूचा डाव्या बाजूला होऊ नये, यासाठी सर्वात पहिले आपल्याला अशा पद्धतीने अस्तर जो आहे तो मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आहे आणि दोन्ही पार्ट जे आहे ते आपल्याला आमोरासमोर ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. आणि अस्तर जोडताना पाव इंचाचं अंतर सोडून अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर बघू शकता इथे दोन्ही फ्रंट पार्टचे जे आहे ते साईड पीस आपल्या इथे व्यवस्थित परफेक्ट असे जोडून झालेले आहे. आणि जोडल्याच्या नंतर बघू शकता समोरचा जो गळा आहे व्ही शेपमध्ये घेतलेला आहे आणि मागचा जो आहे तो डी म्हणजे बंद गळा आहे. तर अशा पद्धतीचं हे जे ब्लाऊज आहे तर इथे आता आपल्याला साईड पीस जोडल्याच्या नंतर याची कटोरीला सुद्धा अस्तर जोडून घ्यायचं आहे. ती सुद्धा आपल्याला मधल्या साईडने म्हणजे ठेवून अगदी कडेने शिलाई मारून अस्तर आपल्याला परफेक्ट अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आणि दोन्ही भाग जे आहे ते अशा पद्धतीचे आमोरासमोर ठेवून अगदी कडेची पाव इंचाची शिलाई मारून इथे अस्तर आपलं व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी सुद्धा इथे आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर खूप कस्टमरचं होतं की ताई प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते त्याला व्यवस्थित बसत नाही किंवा कटोरीला म्हणजे प्रिन्सेस कटला कटोरीसारखा पफ व्यवस्थित येत नाही किंवा प्रिन्सेस कटची कटोरी जी आहे ती चपटी होते किंवा प्रिन्सेस कटचा जो पॉईंट आहे तो साईडला जातो किंवा प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजचा जो मेन पॉईंट आहे तो एका साईडला सरकतो, तो कटोरीसारखा व्यवस्थित बसत नाही. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला जे कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की कटिंग आपल्याला कशा पद्धतीने करायची किंवा त्याचा टक्स जो आहे तो किती इंचाचा घ्यायचा किंवा त्यानंतर साईडचा जो टक्स आहे साईडला आपण 3.5 इंच घेतो की 4 इंच घेतो, याच्यावर सुद्धा आपला जो मेन टक्स आहे तो अवलंबून असतो. तर तुमची छाती जर कमी असेल तर तुम्ही 3.5 न घेता 3 इंचसुद्धा तुम्ही घेऊ शकता जो आपला टक्स असतो मेन टक्स असतो. तर त्याच्यामुळे तो जर आपण जास्त घेतला तर आपला साईडला आपला टक्स जो आहे तो सरकतो किंवा साईडला शिलाई जाते किंवा इथे साईडला खूप असा चपट्यासारखं होतं. तर हे असे होऊ नये यासाठी आपल्याला कटिंग करताना जे आपण म्हणजे मापे लावतो किंवा जे आपण ब्लाऊजची म्हणजे शोल्डरपासून जी आपण टक्स उंची लावत असतो ती टक्स उंची आपल्याला परफेक्ट घ्यायची आहे. तर टक्स उंची जी आहे ती आपल्या वेगवेगळ्या मापानुसार आपली चेंज होत राहतात, कारण कस्टमरची जर हाईट असेल तर आपल्या असेल तर टक्स पॉईंट हा जो आहे तो आपला वाढतो आणि हाईट कमी असेल तर कमी घेतले जातो. तर अंगावरून जर तुम्ही माप घेत असाल तर शोल्डरपासून आपल्याला टेप पकडायचा, जिथे आपली फुल बसची उभारी आहे तिथपर्यंत, म्हणजे आपला जो प्रिन्सेस कटचा टक्स पॉईंट तो आपल्याला भेटून जातो. शोल्डरपासून टेप पकडायचा तर जिथे आपल्या छातीची उभारीचा भाग आहे फुल बसचा तिथपर्यंत, म्हणजे आपला टक्स ब्लाऊजचा टक्स पॉईंट तो व्यवस्थित आपल्याला घेतला म्हणजे मोजता आला पाहिजे किंवा घेता आला पाहिजे. तर हे जर आपले मापे चुकले तर आपलं प्रिन्सेस कटचा ब्लाऊजची समोरची फिटिंग, फिनिशिंग आणि त्यानंतर जो टक्स आहे तो चुकल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी हे जे मापे घेताना आपल्याला अंगावरून माप घेत असाल तुम्ही किंवा ब्लाऊजवरून माप घेत असाल तर आपल्याला व्यवस्थित परफेक्ट असे मापे जर घेतले तर आपलं ब्लाऊज जे आहे ते कधीच चुकत नाही आणि फिटिंगसुद्धा फिनिशिंगसुद्धा चुकत नाही. तर ह्या गोष्टी तुम्ही छोटे छोटे लक्षात घ्या. त्यानंतर बघू शकता इथं समोरचा जो फ्रंट पार्ट आहे तर इथे परफेक्ट आपला इथे जोडून झालेला आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडने बघा इथे क्रॉसपट्टीसुद्धा जोडून झालेली आहे. आणि जर आपला फिनिशिंगसाठी सांगते मी तुम्हाला टिप्स, जर आपला अशा प्रकारचा जर कापड आहे, सिफॉन आहे, जॉर्जेट आहे, तर याला आपल्याला अस्तर जे आहे ते थोडं जाड वापरायचं आहे, चांगल्या क्वालिटीचं वापरायचं आहे की जेणेकरून आपल्या ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे परफेक्ट यायला पाहिजे याच्यासाठी. तर बघू शकता इथे अस्तर जे आहे ते मी चांगल्या क्वालिटीचं वापरलं आहे, थोडं जाड, त्याच्यामुळे इथे गळ्याला सुद्धा मी कॅनव्हास नाही वापरलेला आहे आणि शिवताना सुद्धा मला इथे त्रास झालेला नाही, कारण अस्तर व्यवस्थित असल्यामुळे. जर आपलं अस्तर व्यवस्थित नसेल तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा येत नाही. अस्तरवर आपल्या ब्लाऊजची काही काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या अस्तरवर सुद्धा अवलंबून असतात. आपल्या हाताला कितीही फिनिशिंग असेल तरी पण आपला जर अस्तर व्यवस्थित नसेल, कापड व्यवस्थित नसेल तर फिनिशिंगसुद्धा आपली व्यवस्थित येत नाही. हे सुद्धा एक टिप्स आहे आणि नवीन शिकणाऱ्यांनी तर ह्या टिप्स ज्या आहेत ते नक्की फॉलो करत. जर तुम्हाला कस्टमर वाढवायचे असेल, तुमचे कस्टमर वाढवायचे असेल किंवा तुमचा बिझनेस चांगला आणखी ग्रो करायचा असेल तर ह्या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहे, गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात घेऊनच तुम्ही जे आहे ते समोर जाऊ शकता, अन्यथा नाही. तर त्यानंतर इथे आता आपल्याला लावायचं आहे आडपट्टी. तर आडपट्टीला बघू शकता इथे जो मेन फॅब्रिक आहे तर ते मी आडपट्टीला लावलेलं नाही, कारण ते वाचलंच नाही, म्हणजे कापड कमी होतं, त्याच्यामुळे मग मी आता इथे आडपट्टी जी आहे ती अस्तरचीच लावत आहे. तर असं न करायचं, कोणत्या कस्टमरांना आवडते कोणत्या कस्टमरांना नाही आवडत. तर त्याच्यासाठी इथे जी आहे आपल्या आडपट्टीला सुद्धा तुम्ही मेन फॅब्रिक जोडा आणि त्याच्यानंतर तुम्ही ही आडपट्टी तयार करा. तर इथे बघू शकता, इथे अशा प्रकारे बाहेर 1 इंच येईल ह्या पद्धतीने मी इथे आडपट्टी तयार केलेली आहे. ही आडपट्टी तुम्ही 1.5 ते 2 इंचाची सुद्धा बाहेर येईल अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुमची फुल हेवी साईज असेल 42 44 तर तुम्ही इथे आडपट्टी जी आहे ती 1.5 इंचाची सुद्धा घेऊ शकतो. नाहीतर कधी कधी आपली आडपट्टीच्यामध्ये गॅप येते आणि आतमधली स्किन दिसते, तर त्याची फिनिशिंग येण्यासाठी ही पट्टी आपण चौडी घेतली, रुंदीला जास्त घेतली तरीसुद्धा चालू शकते. तर इथे फ्रंट पार्टचं जे आहे ते स्टिचिंग आपलं व्यवस्थित करून झालेलं आहे आणि व्ही नेकमध्ये आहे आणि गळ्याला मी पायपिंग लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला बघायचं आहे बॅकचं कटिंग म्हणजे स्टिचिंग बघायचं आहे. तर अगदी परफेक्ट असा इथे पफ जो आहे तो तयार झालेला आहे. कस्टमरांनी घालून बघितलेला आहे आणि त्याच्यानंतरच मी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करत आहे. तर इथे दोन्ही भाग जे आहे ते आपले अगदी व्यवस्थित परफेक्ट असे शिवून झालेले आहे. शिवल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही भागाची उंची जी आहे ती सर्वात पहिले चेक करायची असते. तर दोन्ही भाग अशा प्रकारे उलट बाजूने आपल्याला एकावर एक ठेवायची आणि त्यानंतर शोल्डर जे आहे ते कुठलं जर वर खाली झाले असेल तर अशा प्रकारे आपल्याला कैचीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही भागाची उंची जी आहे ती आपल्याला सेम मिळणार आहे. तर इथे बघू शकता. त्यानंतर आता जो आपला पाठीमागचा भाग आहे तर त्याला सर्वात पहिला आपल्याला अस्तर जोडून घ्यायचा आहे. तर मी इथे गळा जो आहे तो 3 इंचाचा ठेवलेला आहे, म्हणजे 3 इंचाचा म्हणजे बोटनेकच होतो किंवा बोटनेक थोडा कमी घेतला म्हणजे होते तर सेम बोटनेकमध्येच येतो. तर इथे थोडं हे जे कस्टमर आहे थोडं वयस्कर आहे, त्याच्यामुळे मग मी त्यांना ह्या प्रकारचा गळा जो आहे ते त्यांना बंद पाहिजे होता, एकदम मानेला चिपकला पण नको. तर अशा पद्धतीचा इथे मी 3 इंचाचा गळा जो आहे तो लावलेला आहे. आणि त्यानंतर अस्तर जोडून झाल्याच्या नंतर इथे आपल्याला पाठीमागचे टक्स जे आहे ते टाकून घ्यायचे आहे. पाठीमागचे टक्सची जी उंची आहे किंवा पाठीमागच्या साईडनी कधी कधी ब्लाऊज उचकल्यासारखा जात होतो, तो होऊ नये यासाठी टक्स जे आहे ते आपल्याला म्हणजे पाव पाव इंचाचे मारून घ्यायचे आणि टक्सची उंची 4 इंचाची घ्यायची. असं केल्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे तो मागून अजिबात उचकल्यासारखा वाटणार नाही. त्याच्यासाठी इथे अशा प्रकारे टक्सची जी आहे ते उंची आणि रुंदी घ्यायची. आणि त्यानंतर ते झाल्याच्या नंतर इथे खालच्या साईडने हात शिलाईची पट्टी लावून घेतलेली आहे. आणि आता गळ्याला इथे मला पायपिंग म्हणजे पायपिंग लावून घ्यायची, कारण समोरच्या भागाला सुद्धा पायपिंग लावलेली आहे, त्याच्यामुळे मागून सुद्धा इथे ब्लाऊजला पायपिंगच लागल्या जाणार आहे. आणि त्यानंतर दोन्ही बघा आता पायपिंग लावल्याच्या नंतर आपल्याला दोन्ही भागाचे शोल्डर जे आहे ते व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. शोल्डर जोडताना सुद्धा आपल्याला एकदा दोन्ही भागाची, मागच्या भागाची आणि समोरच्या भागाची उंची जी आहे ती चेक करायची आहे. आणि चेक केल्याच्या नंतर शोल्डरसुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित चेक करायचे आहे. समोरचा मुंडा मागचा मुंडा जर जास्त असेल, थोडा कमी जास्त झाला असेल, मागे पुढे झाला असेल तर ते व्यवस्थित कैचीने कट करून घ्यायचं आहे. कारण हे असं केल्यामुळेच आपल्या ब्लाऊजची जी आहे ते फिटिंग येतं, फिनिशिंग येतं आणि म्हणजे अंगात घातल्याच्या नंतर ते नाहीतर मग ओळखू येतं कुठे कापड जास्त सुटला असेल तर कुठे प्लेट्स येणार, फुग्गा येणार, हे असे प्रॉब्लेम छोटे छोटे येतात. हे येऊ नये यासाठी आपल्याला ब्लाऊज शिवताना काटेकोरपणे आपल्याला ज्या टिप्स आहे छोटे छोट्या त्या वापरायलाच पाहिजे. कुठे कट्स लावायचे आहे, गळा आपल्याला गळ्याला पायपिंग लावायची आहे, कुठे कर्व भाग आला आहे तिथे तुम्ही कैचीने कट्स द्या, जिथे जास्तचा कपडा आलेला आहे तिथे तुम्ही कट करा. हे छोटे छोटे जे टिप्स आहे त्या वापरूनच आपल्याला ब्लाऊज जे आहे ते शिवायचं असतं. सर्वात फायनलमध्ये आता आपल्याला लावायचे ब्लाऊजची फिटिंग. बघू शकता इथे कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे, हे तीन फिटिंगसाठी आपल्याला गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. जर तुमची 32ची कमर असेल तर तुम्ही इथे 8 इंचाचं लावायचं आणि त्यानंतर 36ची छाती असेल तर 9 इंच लावायचं आणि दंडघेराच्या निम्मे, म्हणजे असे आपल्याला चौथा भाग चौथा भाग, कमरेचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि दंडघेराच्या निम्मे लावायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला फायनली ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती लावून घ्यायची आहे. मेन फिटिंग लावायची शिलाई आणि त्याच्या बाहेर आपल्याला 2 एक्स्ट्राच्या शिलाई लावून घ्यायच्या आहे. तर मंडळी, आपलं इथे अशा पद्धतीचं परफेक्ट असं ब्लाऊजचं फिनिशिंग, फिटिंग आणि स्टिचिंग करून मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि टिप्स आणि टिप्ससुद्धा तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, त्यात तुम्ही नक्की वापरा आणि ब्लाऊज शिवून बघा, तुमचंसुद्धा ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट येणार आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ.